नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि तितकीच महत्त्वाची माहिती बघणार आहोत, ती म्हणजे दोन हजार पंचवीस या वर्षाचं कॅलेंडर आपल्याला कोणत्या दिशेने लावायचं आहे, जेणेकरून आपली प्रगती होईल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्त होईल आणि प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहील. बघा, ही अतिशय छोटीशी माहिती आहे पण तितकीच महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही म्हणाल की कॅलेंडर कोणत्याही दिशेने लावल्याने काय फरक पडणार आहे, पण असं नाही. वास्तुशास्त्रानुसार अशा काही गोष्टी असतात ज्या आपण त्या अंमलात जर आणल्या तर त्याचा सकारात्मक परिणाम आपल्यावर, आपल्या जीवनावर आपल्याला बघायला मिळतो. बघा, आपण आपलं संपूर्ण घर हे वास्तुशास्त्रानुसार ठेवू शकत नाही, पण अशा काही बारीक बारीक गोष्टी आहेत त्याचा आपण अंमलात आणल्या तर अर्थात त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर आपल्याला नक्कीच बघायला मिळतो. शेवटी आपल्या कर्मानुसार, आपल्या प्रारब्धानुसार आपल्याला फळ भोगावेच लागणार आहेत, पण जर आपण आपले कर्म चांगले ठेवून आपली सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने करून आणि अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण जर अंमलात आणल्या तर त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला नक्कीच आपल्या जीवनावर बघायला मिळतो. तर बघा, नवीन वर्षाचं कॅलेंडर आपल्याला चुकूनही दक्षिण दिशेला लावायचं नाही. त्यामागचं कारण म्हणजे बघा, जेव्हा आपण दक्षिण दिशेला कॅलेंडर लावतो तर समजा माझ्या घराची दक्षिण दिशा ही आहे आणि जर मी कॅलेंडर या दिशेला लावलं तर आपण बघा कुठलीही शुभ वेळ आपल्याला बघायची असते किंवा कुठलाही शुभ मुहूर्त आपल्याला बघायचा असतो किंवा कुठले आपण सणवार जेव्हा बघतो तेव्हा अर्थात आपलं जे काही तोंड आहे ते आपलं दक्षिण दिशेला असतं. त्याचा जो काही नकारात्मक परिणाम आहे तो आपल्यावर होत असतो. दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये संकटे येतात, विघ्ने येतात किंवा कुठलेही आपले कार्य हे व्यवस्थितपणे पार पडत नाही. प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला काही ना काही अडथळे येतात किंवा आपल्याला नेहमी अपयश पदरी पडतं. म्हणून लक्षात घ्या की दक्षिण दिशेला आपल्याला चुकूनही या वर्षाचं कॅलेंडर लावायचं नाही. जर तुम्ही आत्तापर्यंत या गोष्टी तुम्ही फॉलो करत नसाल, तुम्ही अंमलात आणत नसाल तर यावर्षी नक्की तुम्ही या गोष्टी अंमलात आणा. तुमचं जे काही कॅलेंडर आहे नवीन वर्षाचं तुम्ही याच दिशेला लावून बघा, जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला नक्कीच त्याचा सकारात्मक परिणाम तुमच्या जीवनावर बघायला मिळेल. त्यानंतर बघा की आता दक्षिण दिशेला आपल्याला चुकूनही हे कॅलेंडर लावायचं नाही. त्यानंतर जर तुम्ही कर्जबाजारी असाल, तुमच्यावर खूप कर्ज वाढलेलं आहे आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा पैसा हा वायफळ मार्गाने खर्च होतो, तर अशा वेळेस तुम्हाला कॅलेंडर हे तुमच्या घराच्या पश्चिम दिशेला लावायचं आहे. बघा, पश्चिम दिशेला कॅलेंडर लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्त होते आणि प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहते. लक्ष्मी प्राप्त होणं हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच जास्त महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी स्थिर राहणं आहे. कारण की जर लक्ष्मी स्थिर असेल तर आपसुकच काय की तुमच्यावरचं जे काही कर्ज आहे ते हळूहळू कमी होत जाईल.
म्हणून तुम्हाला कॅलेंडर हे पश्चिम दिशेला लावायचं आहे आणि त्यामुळे पैसा जो काय आहे तो वायफळ मार्गाने खर्च होत नाही आणि पैसा हा आपल्याकडे टिकून राहतो. अर्थातच काय की लक्ष्मी टिकून राहते. म्हणून तुम्हाला पश्चिम दिशेला कॅलेंडर लावायचं आहे. ज्यांना असं वाटतं की माझ्यावर खूप कर्ज वाढलेलं आहे, मी खूप कर्जबाजार आहे, त्यांनी नक्कीच पश्चिम दिशेला कॅलेंडर तुम्ही लावून बघा. आणि बघा, जेव्हा आपण आपले कर्म चांगले ठेवून आपली सेवा मनापासून करून आपण जेव्हा या गोष्टी अंमलात आणतो तर नक्कीच त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर बघा, जर तुमचा उद्योगधंदा असेल, जर तुमचा व्यवसाय असेल एखादा किंवा कुठला तुमचा बिझनेस असेल, छोटा असो मोठा असो, तर तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर दिशेला तुम्हाला कॅलेंडर लावायचा आहे. त्यामुळे काय होतं की आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाते आणि तुमच्या कामामध्ये तुम्हाला कधी अपयश येत नाही, तुमची भरभराट होते. उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये तुमचा जो काही बिझनेस आहे अर्थातच काय तुमची भरभराट होत राहते. म्हणून तुम्हाला उत्तरेला कॅलेंडर लावायचं आहे. त्यानंतर पूर्व दिशेला कॅलेंडर लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण की पूर्व दिशा पूर्व दिशेला सूर्य उगवतो आणि सूर्याच्या किरणांचा जो काही सकारात्मक परिणाम आहे तो आपल्या जीवनावर होत असतो. पूर्व दिशेला कॅलेंडर लावल्याने आपली प्रगती होत असते. आपल्या प्रगतीतले जे काही अडथळे आहेत प्रगती मार्गातले ते अडथळे दूर होतात. अर्थातच आपल्याला प्रत्येकामध्ये यश मिळायला लागतं, आपली प्रगती होत असते, आपल्या घरात लक्ष्मी प्राप्त होते आणि ती स्थिरसुद्धा राहत असते. म्हणून पूर्व दिशेला कॅलेंडर लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणून लक्षात घ्या, दक्षिण दिशा सोडून तुमच्या तुमच्या यथाशक्तीने तुम्ही पश्चिम दिशेला लावा, उत्तरेला लावा किंवा पूर्व दिशेला तुम्ही कॅलेंडर लावू शकता. त्यानंतर बघा, बऱ्याच जणांना सवय असते की कॅलेंडर ही दरवाजाच्या मागे लावण्याची. तुमचा मुख्य दरवाजा असू द्या किंवा तुमचा बेडरूमचा दरवाजा असू द्या किंवा तुमच्या घरातला इतर कुठलाही दरवाजा असू द्या, दरवाजाच्या मागे चुकूनही आपल्याला कॅलेंडर लावायचं नाही आणि मुख्य दरवाजा असेल तर त्याच्या मागे तर अजिबातच नाही. त्याचं कारण सांगते की बघा, आपल्या घरातील कुठलाही व्यक्ती जेव्हा येतो तेव्हा त्याच्या मनात काय विचार चालू आहेत हे आपल्याला माहीत नसतं. तो किती सकारात्मक भावनेने येतो किंवा तो किती नकारात्मक भावनेने येतो हे आपण नाही सांगू शकत. म्हणून त्याचा जो काही नकारात्मक परिणाम आहे तो आपल्या जीवनावर होत असतो. जसं घड्याळ ही आपल्या जीवनाची वेळ ठरवत असते तसंच कॅलेंडर हा आपल्या जीवनाचा काळ ठरवत असतो. म्हणून आपल्या दरवाजाच्या मागे तुम्हाला कधीही कॅलेंडर लावायचं नाही. मग तो तुमचा बेडरूमचा दरवाजा असू द्या किंवा मुख्य दरवाजा असू द्या किंवा कुठलाही दरवाजा असू द्या, तुम्हाला दरवाजाच्या मागे अजिबात कॅलेंडर लावायचं नाही. तर त्यानंतर बघा, बऱ्याच जणांना सवय असते की जुने जे काही कॅलेंडर आहेत ना ते ते तसेच साठवून ठेवतात वर्षानुवर्षाचे. त्यामुळे आपली प्रगती खुंटत असते, आपल्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात, आपली प्रगती होत नाही. म्हणून तुम्ही जर असे कॅलेंडर साठवून ठेवलेले असतील मागच्या वर्षीचे <clears throat> किंवा त्याच्या मागच्या वर्षाचे, तर ते कॅलेंडर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर काढायचे आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे आपली प्रगती खुंटत असते, आपली प्रगती होत नाही, हे त्याचं मुख्य कारण आहे. म्हणून या ज्या काही गोष्टी आहेत ना, बघा अत्यंत बारीक सारीक गोष्टी आहे, आपण याचा विचार पण जास्त करत नाही, पण या ज्या काही गोष्टी आहेत त्या तेवढाच परिणाम आपल्या जीवनावर करून जात असतात. बघा, तुमच्यापासून तर माझ्यापर्यंत आपल्या सगळ्यांना वाटतं की माझ्या कुटुंबाची माझी भरभराट व्हावी, आमची प्रगती व्हावी, आमच्या घरामध्ये लक्ष्मी यावी, लक्ष्मी स्थिर राहावी, हे आपल्या सगळ्यांना वाटतं. मग त्यासाठी आपण अनेक उपाय करत असतो, अनेक सेवासुद्धा करत असतो. पण त्या उपायांसोबत, सेवांसोबतच आपण वास्तुशास्त्रानुसार अशा काही बारीक सारीक गोष्टी आपण जर आपल्या घरामध्ये अंमलात आणल्या तर त्याचा आपल्याला खूप जास्त प्रभाव आपल्या जीवनावर पडत असतो आणि त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला बघायला मिळत असतो. तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.